तारीख 10 जुलै, सकाळी साधारण 10:30 वाजताची वेळ होती. नेहमीप्रमाणे करतार मेमोरियल शाळेत विद्यार्थ्यांची लगबग सुरू होती. शाळेत परीक्षा सुरू होत्या. गुरुपौर्णिमेचा दिवस असल्याने विद्यार्थी आपापल्या शिक्षकांना भेटून गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छाही देत होते. शाळेतले सगळे शिक्षक सुद्धा विद्यार्थ्यांना भेटून आशीर्वाद देत होते. अशात याच शाळेत शिकणारे 11वी आणि 12वीचे दोन विद्यार्थी शाळेचे मुख्याध्यापक Jagbir Singh पन्नी यांच्या केबिन बाहेर आले. या विद्यार्थ्यांनी सिंग यांना केबिनच्या बाहेर येण्याची विनंती केली. गुरुपौर्णिमेचा दिवस होता, विद्यार्थी शुभेच्छा द्यायला, आशीर्वाद घ्यायला आले असतील याच विचाराने सिंग केबिनच्या बाहेर आले. तेव्हा या दोन्ही विद्यार्थ्यांनी आम्हाला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे असं सांगून सिंग यांना त्यांच्या केबिनपासून थोडं बाजूला बोलावलं. सिंग सुद्धा बाजूला आले आणि हे दोन्ही विद्यार्थी आणि Jagbir Singh यांच्यात बोलणं सुरू झालं. शाळेत या विद्यार्थ्यांना काय अडचणी येतात याबाबत ते मुख्याध्यापकांशी बोलत होते. पण बोलणं सुरू असताना अचानक या दोघांमधल्या एका विद्यार्थ्यानं खिशातून चाकू काढला. सिंग यांना काही कळायच्या आत त्यांच्यावर चाकूने सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आपल्या सरांना तिथंच सोडून हे दोघंही पळून गेले. यानंतर शाळेत एकच खळबळ उडाली. बाकीचे शिक्षक आणि शाळेच्या कर्मचाऱ्यांनी मुख्याध्यापक सिंग यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. पण हे विद्यार्थी एवढ्यावरच थांबले नाहीत. यानंतर त्यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ टाकला आणि धमकी दिली, जगबीर सिंगचं काम तमाम केलं, आता मुलाची बारी, 10 लाख तयार ठेवा. हरियाणात घडलेल्या या घटनेनंतर अनेक प्रश्न समोर येत आहेत. ते म्हणजे 12वीतल्या विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमेच्याच दिवशी मुख्याध्यापकांची हत्या का केली? गुरुपौर्णिमेच्या दिवशी करतार मेमोरियल शाळेत नक्की काय घडलं? मुख्याध्यापकांच्या हत्येमागचं कोणतं कारण समोर आले? या हत्येचं लोकल गँगसोबत काही कनेक्शन आहे का? सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. हरियाणाच्या हिसार जिल्ह्यातल्या बांस गावात करतार मेमोरियल सिनियर सेकंडरी शाळा आहे. हरियाणातल्या नारनौंद विधानसभेच्या माजी आमदार सरोज मोर यांच्या कुटुंबाची एक मोठी बिल्डिंग याच बांस गावात होती. साधारण 3 वर्षांपूर्वी नवीन शाळा उभारण्यासाठी Jagbir Singh यांनी ही बिल्डिंग भाड्याने घेतली. या बिल्डिंगमध्येच त्यांनी ही करतार मेमोरियल सिनियर सेकंडरी शाळा सुरू केली. बांस आणि आजूबाजूच्या गावातले अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी Jagbir Singh यांच्या शाळेत शिक्षण घेतात. हरियाणाच्याच पुथी गावातही अशाच पद्धतीने सिंग यांची अजून एक खाजगी शाळा आहे. त्यामुळं मुख्याध्यापक म्हणून Jagbir Singh यांना गावातले लोकही ओळखत होते. दिवसेंदिवस शाळेत विद्यार्थ्यांची संख्याही वाढत होती. एकंदरीत Jagbir Singh यांचं सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. जुलै महिन्याच्या सुरुवातीला करतार मेमोरियल सिनियर सेकंडरी शाळेत घटक चाचणीच्या परीक्षा सुरू झाल्या होत्या. गुरुवारी 10 जुलैला सुद्धा शाळेत परीक्षा होती. परीक्षेच्या वेळी सगळे विद्यार्थी शाळेत आले आणि आपापल्या वर्गात जाऊन परीक्षा देत होते. 11वी आणि 12वीच्या वर्गात शिकणाऱ्या दोन विद्यार्थ्यांचा पेपर लवकर झाल्यावर ते मुख्याध्यापक Jagbir Singh यांना भेटण्यासाठी त्यांच्या केबिनकडे गेले. सिंग यांना बाहेर बोलवलं. त्यांच्यासोबत बोलणं सुरू असतानाच अचानक एका विद्यार्थ्याने खिशातून फोल्डेबल चाकू काढला आणि न थांबता सिंग यांच्यावर चाकूने वार केले. चाकू तिथेच टाकून दोघं पळूनही गेले. सिंग यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण त्याआधीच त्यांचा मृत्यू झाला होता. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशीच दिवसाढवळ्या मुलांनी शाळेच्या मुख्याध्यापकाची हत्या केल्यामुळे हे प्रकरण सगळीकडे चर्चेत आलं. पण या प्रकरणानंतर एक प्रश्न महत्त्वाचा होता, तो म्हणजे या दोन्ही विद्यार्थ्यांनी असं का केलं? तर गुरुवारी सकाळी ही घटना घडल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तपासाला सुरुवात केली. तेव्हा पोलिसांच्या प्राथमिक तपासात मुख्याध्यापकांच्या हत्येचं एक धक्कादायक कारण समोर आलं. हंसीचे SP Amit Yashvardhan यांनी दिलेल्या माहितीनुसार मागच्या काही दिवसांपासून हे दोन्ही विद्यार्थी Jagbir Singh यांच्यावर नाराज होते. सिंग यांनी या विद्यार्थ्यांना शाळेच्या शिस्तीचं आणि नियमांचं पालन करण्यास सांगितलं होतं. केस कापून यायचे, शाळेचा युनिफॉर्म व्यवस्थित आणि इन करून घालायचा अशी ताकीद सिंग यांच्याकडून देण्यात आली होती. पण या दोन्ही मुलांच्या डोक्यात याच गोष्टीचा राग होता, त्यामुळं त्यांनी मुख्याध्यापकांची हत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. पण हत्येचं मुख्य कारण काय होतं हे चौकशी अंतीच समोर येणार आहे. या दोन्ही विद्यार्थ्यांची ओळख पटवण्यात आली असून त्यांच्यावर हत्येचा गुन्हाही दाखल करण्यात आलाय. ज्या चाकूने सिंग यांची हत्या करण्यात आली तो सुद्धा पोलिसांनी जप्त केलाय. सध्या हे दोन्ही विद्यार्थी फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांच्या 4 टीम्स तयार करण्यात आल्यात. शाळेच्या परिसरातले CCTV footage तपासण्याचं आणि तिथं उपस्थित असणाऱ्या व्यक्तींचे जबाब नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती SP Yashvardhan यांच्याकडून देण्यात आली आहे. पण या दोन्ही विद्यार्थ्यांनी आपल्या मुख्याध्यापकांची हत्या मोठं प्लॅनिंग करून केल्याची चर्चाही आता सुरू झाली आहे. मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये CCTV कॅमेरे आहेत. तिथं जर हत्या केली तर सगळं रेकॉर्ड होईल हे या विद्यार्थ्यांना माहीत होतं. याचाच अंदाज घेऊन त्यांनी सिंग यांना त्यांच्या केबिन बाहेर बोलावलं आणि बोलायचं आहे असं सांगून केबिनपासून थोडं दूर अशा ठिकाणी नेलं जिथं CCTVमध्ये काहीही दिसत नाही. हत्या केल्यानंतर चाकू तिथेच टाकून देत हे दोघंही फरार झाले. पण तरीही एका CCTV कॅमेराच्या फुटेजमध्ये सिंग यांच्यावर वार केल्यानंतर हे विद्यार्थी पळून जाताना दिसत आहेत. त्याच आधारे पोलिसांचा तपास सुरू आहे. एकीकडे पोलिसांकडून या दोन्ही विद्यार्थ्यांच्या डोक्यात मुख्याध्यापकांनी रागावल्याचा राग असल्याचं सुरुवातीला सांगण्यात आलं, पण यानंतर या दोन्ही विद्यार्थ्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये हे दोघं जण म्हणतायत की Jagbir Singh यांचं काम तमाम केलंय, आता वेळ त्यांच्या मुलाची आहे, 10 लाखांची व्यवस्था करून ठेवा अशी धमकी हे विद्यार्थी या व्हिडिओमध्ये देताना दिसतायत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर आल्यानंतर या विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापकांची हत्या कुठल्या गँगच्या सांगण्यावरून केली का, त्यांनी आधीही खंडणीची मागणी किंवा असे काही प्रकार केले आहेत का, असे प्रश्नही आता विचारले जात आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर आल्यानंतर याबाबत जेव्हा पोलिसांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी सांगितलं की या व्हिडिओची सत्यता आम्ही तपासत आहोत. हे विद्यार्थी कुठल्या तरी गँगच्या संपर्कात किंवा प्रभावाखाली आहेत का, त्यांच्या साथीनं त्यांनी हे कृत्य केलं आहे का, याचाही तपास पोलिसांकडून केला जाणार आहे. त्यामुळे आता Jagbir Singh यांची हत्या नेमकी का झाली याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. या दोन्ही विद्यार्थ्यांच्या मनात खरंच शिस्त आणि नियम पाळायला लावल्याचा राग होता की लोकल गँगचं काम आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. सोबतच जर सिंग यांनी शाळेत आणलेल्या नियमांबद्दल या विद्यार्थ्यांच्या डोक्यात राग होता तर त्यांनी व्हिडिओ बनवून त्यांच्या मुलाला धमकी का दिली? व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त दहशत पसरवणं हा होता की त्यांनी खरंच पैशांसाठी असं काही केलंय, हे शोधणं प्रचंड महत्त्वाचं ठरणार आहे. कारण फक्त युनिफॉर्म इन करा आणि केस नीट कापा हे समोरच्या व्यक्तीची हत्या करावी इतपत राग येण्याचं कारण कशामुळे ठरलं हा मोठा प्रश्न आहे. सोबतच शाळकरी मुलांकडून 10 लाखांची मागणी होणं ही सुद्धा चक्रावून टाकणारी गोष्ट आहे. त्यामुळे सध्या तरी हे दोन्ही विद्यार्थी पोलिसांच्या रडारवर आहेत, कारण पोलिसांना समोर आणायचं आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी मुख्याध्यापकांच्याच केबिन बाहेर चाकून वार करत त्यांची हत्या करण्यामागचं खरं कारण.